ठाणे म्हणजे पूर्वाश्रमीचं श्रीस्थानक आणि शिलाहार राजांची राजधानी. मुंबई शहराचं एकेकाळचं हे महानगर आता कात टाकतंय. लवकरच या ठाणे शहराला मेट्रोचं शहर अशी ओळख देखील मिळेल. पण आता ठाणे शहराच्या प्रगतीत अजून एक मानाचा तुरा रोवला जाणार आहे. बॉलिवूड एंटरटेनमेंट सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईप्रमाणेच ठाणे शहरही आता खऱ्या अर्थानं एंटरटेनमेंट हब होणार आहे. ठाणे शहरात अनेक मनोरंजनाचे प्रकल्प नजीकच्या काळात साकार होणार आहे आणि याचं श्रेय जातं शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय Eknath Shinde यांच्या प्रयत्नांना. ठाण्यातल्या या मनोरंजन आणि शहर सौंदर्यीकरणाच्या प्रकल्पांची घोषणा Eknath Shinde यांनी नुकतीच केली होती. धकाधकीच्या आयुष्यात ठाणेकरांना हे प्रकल्प निवांतपणा आणि आनंदाची अनुभूती देणारे ठरतील. केवळ गर्भश्रीमंतांसाठीच नव्हे तर सर्वसामान्य ठाणेकरांनाही या सगळ्या सुविधांचा अनुभव मिळावा हा यामागे एकनाथ शिंदेंचा हेतू आहे. ठाणे शहरात खाडी किनारी, कासार वडवली, कोलशेत या भागात हे प्रकल्प होतील. यात ठाणे खाडी किनारी 50 एकरात भारतातील सर्वात उंच विविंग टॉवर उभारला जाणार आहे. हा टॉवर 260 मीटर उंचीचा आहे. फ्रान्समधील आयफेल टॉवर 300 मीटर उंच आहे. तर कासार वडवली येथे कन्व्हेन्शन सेंटर, कोलशेत इथे 25 एकरात टाउन पार्क, आगरी कोळी संग्रहालय, मत्स्यालय, विज्ञान केंद्र, आंतरराष्ट्रीय दर्जाचं snow park, amusement park, adventure park, 12.5 एकरात पक्षी संग्रहालय, 25 एकरामध्ये म्युझिकल कॉन्सर्ट सेंटर आणि 50 एकरमध्ये अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारलं जाईल. त्याचबरोबर ठाणे महापालिकेकडून मीरा भाईंदर महापालिकेच्या सीमेलगत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाशी जोडून 18.4 किलोमीटर लांबीचा आनंदवन हरितपट्टा विकसित केला जाणार आहे. या सर्वच प्रकल्पांमुळे ठाणे शहर एंटरटेनमेंट हब होईल आणि ठाणेकरांचं जीवनमान देखील उंचावून ठाण्याच्या विकासाचा वेग वाढेल. मात्र त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील प्रतिभावान खेळाडूंना अत्याधुनिक दर्जाच्या सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. यातील बहुतेक प्रकल्पांची निविदा प्रक्रिया सुरू झाली असून हे सर्व प्रकल्प बीओटी तत्वावर विकसित केले जातील. ठाणे शहरात एकनाथ शिंदेंच्या प्रयत्नातून गेल्या वर्षात मेट्रो प्रकल्प, मोठे पूल तसंच मुंबईला जोडणारा महामार्ग, कोस्टल रोड, बोरिवलीपर्यंत जाणारा भूमिगत बोगदा यासारख्या अनेक प्रकल्पांची कामं सुरू झाली. ठाण्यात समूह पुनर्विकासाचे प्रकल्प सुद्धा प्रगतीपथावर आहेत. आता यातच चांगलं जीवनमान अनुभवण्यासाठी एंटरटेनमेंट हब ठाण्यात विकसित करण्याचा निर्णय Eknath Shinde यांनी घेतल्यानं भविष्यात ठाणे शहर महानगर म्हणूनच राज्याच्या नकाशावर ओळखलं जाईल.